मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत फेटा बांधणार नाही अशी शपथ पंकजा मुंडेंनी घेतली होती. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी नेहमीच भूमिका त्यांनी घेतली आहे. आता राज्य सरकारने SCBC प्रवर्गातून स्वतंत्रपणे मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय. त्यानंतर pankaja munde यांनी फेटा घालावा असं कार्यकर्त्यांनी म्हटलंय. आपण घेतलेल्या त्या शपथेवर बोलताना pankaja munde भावनिक झाल्या आणि त्यांनी सद्य परिस्थितीवर भाष्य करत फेटा कधी बांधणार हे सांगितलं.
काल निर्णय झाला, मी म्हणलं पण आता समाजात झालेली ही परिस्थिती, लोकांच्या मनात निर्माण झालेले असंख्य प्रश्नचिन्ह, मला फेटा घालायची इच्छा होत नाही, मला फेटा घालायची इच्छा होत नाही. फेटा घालायला लागणारा जो स्वाभिमान माझ्यामध्ये असेल, पण माझ्या मनातली चिंता जोपर्यंत संपत नाही, समाजात उभा राहिलेल्या राजकारणाच्या हेतूनी बांधलेल्या भिंती जोपर्यंत आपण पाडत नाही तोपर्यंत तो फेटा घालण्याची माझ्या मनामध्ये इच्छा होणार नाही. फेटा घालू जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपल्याला ते चित्र दिसेल की एका गावामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक सुखाने नांदत असतील. जेव्हा अहो लहान लेकरं आज बालवाडीत जाणारे, शाळेत जाणारे लेकरं विचार जाती माहिती, आम्हाला 12वीच्या परीक्षेच्या फॉर्म भरेपर्यंत जात माहित नव्हती, काय असती जात माहित नव्हती. पण आता जाती पातीचं मूळ ते अगदी खाल लेकरांमध्ये झालेले लहान लहान, ते आमचं नाही ते तुमचे. आपण तर मोठे महापुरुष सुद्धा वाटून टाकले, हे छत्रपती यांचे, ते ज्योतिबा त्यांचे, त्या अहिल्यादेवी त्यांच्या, नाही, हे आपल्या अपेक्षित नाही महापुरुषांनी.
तर समाजातील जातींच्या भिंती पाडत नाहीत तोपर्यंत फेटा बांधणार नाही असंच पंकजा मुंडेंनी म्हटलंय. महापुरुषांना जातीत विभागू नका असं आवाहनही त्यांनी केलं. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालं असलं तरी त्यांनी फेटा बांधण्यास सध्या तरी नकार दिला. दुसरीकडे मनोज जरांगे हे मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठीच आग्रही आहेत. ते आता आंदोलन सुद्धा करणार आहेत. त्यामुळे मराठा आरक्षणावरून सध्या महाराष्ट्रात थोडा आनंद व्यक्त केला जातोय तर थोडी चिंताही व्यक्त होताना दिसते. पंकजा मुंडेंचं हे वक्तव्य, फेटा बांधण्यास त्यांनी नकार देणं आणि सद्य परिस्थितीत जातीपातीवर त्यांनी केलेलं हे भाष्य याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा.